आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरीतील छत्रपती शिवाजी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग व वन विभागाच्या वनचेतना केंद्रात मोठ्या प्रमाणात चोरीचं सत्र सुरू आहे. सुरक्षा रक्षक नसल्याने या ठिकाणी चोरट्यांनी लक्ष केलंय. प्रशासक देविदास घोडचोर यांनी याबाबत लक्ष घालणं गरजेचं आहे. राहुरी फॅक्टरीत इंजिनिअरिंग कॉलेजमधील टेबल, खुर्ची, फॅन तसेच लाईट फिटिंग केलेल्या वायरी, ग्रिलच्या खिडक्या, ॲल्युमिनियम सेक्शनच्या खिडक्या, लोखंडी दरवाजे, पत्रे, कॉम्प्युटर, बॅटरी व इतर मौल्यवान वस्तूंची चोरी झाली आहे. भंगार गोळा करणारे महिला व पुरुष या ठिकाणी येऊन अनेक वस्तू व सामग्री चोरून नेत असल्याचं समजतंय. इंजिनिअरिंग कॉलेजमधील चोरी प्रकरणी राहुरी पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र या चोऱ्यांचा अद्याप तपास लागला नाही. सध्या इंजिनिअरिंग कॉलेज बंद असून या ठिकाणी सुरक्षा रक्षकही तैनात नाही. त्यामुळे चोरट्यांनी या ठिकाणी लक्ष करून इमारत पूर्णपणे मोकळी करून ठेवली आहे. भावी इंजिनियर घडवण्यासाठी उभारलेले कॉलेज बंद पडले असल्यानं हा परिसर मद्यपी, जुगारी व प्रेमी युगल यांचा अड्डा बनलाय. प्रशासक देविदास घोडचोर यांनी लक्ष घालण्याची मागणी सामाजिक संघटनांकडून होते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.